खान्देशातील जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये कानबाई मातेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीच्या नंतर येणाऱ्या पहिल्या सोमवारी कानबाई उत्सव साजरा करण्यात येतो रविवारी मोठ्या उत्साहात घरात सजावट करून कानबाईची स्थापना केली जाते आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी वाजत गाजत नृत्य करत मोठ्या उत्साहात कानबाईंचं विसर्जन करण्यात येतं कानबाई उत्सवासाठी बाहेरगावी गेलेले जे आपले भाऊबंधक नातेवाईक असतात ते संपूर्ण आलेले असतात दोन दिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदाने कानबाई मातेचा महोत्सव साजरा केला जातो पूर्ण घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं विसर्जनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात वाजत गाजत निरोप दिला जातो कानबाई मातेचा हा हो उत्सव फक्त खानदेशातच मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असल्याचं कैलास महाजन यांनी सांगितलं आता कानबाई मातेची स्थापना झालेली आहे हा उत्सव जो आहे तो कसा साजरा केला जातो कांबाई माता हा उत्सव आपण खानदेशातमध्ये जेव्हा धुळे नंदुरबार वगैरे हो हे तीन जिल्ह्या मिळूनच आपल्याकडे साजरा करतात याला सर्व आपलं म्हणजे परिवाराचे जे लोक असतात सर्व भाऊ पण म्हणा बाहेर बाहेरगाव गेलेले मंडळी वगैरे सर्व या एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आपण याची स्थापना कांबाई मातेची स्थापना एकच दिवसाची असते रविवारी बसव बसवतो आपण आणि सोमवारी सकाळी नऊ दहा वाजता विसर्जन करतो या उत्सवासाठी आपले भाऊ बाहेरगावी गेलेले असतात हे आपल्याकडे या उत्सवा ये हो, हो, हो। येतात आपले लहान भाऊ वगैरे गेलेले असतात त्यांचे परिवार वगैरे सर्व इथं आलेले असतात अच्छा म्हणजे हे दोन दिवस खूप आनंद आणि उत्सव असतो घरामध्ये हो हा ह्या हा उत्सव आनंदाने व सर्व मिळून साजरा करतात